मी सिद्धेश्वर चव्हाण, गाव माझं सुस्त, मी राहायला पुण्यात आहे. पुण्यातून मी सल्फर पुरवठा केला आहे कल्याणराव काळे यांच्या सीताराम महाराज सहकारी साखर कारखान्याला आणि माझे सत्तावीस वीस लाख सत्त्याण्णव हजार पाचशे सहा रुपये येणे बाकी आहे. तरी तो माझे गेली वर्ष झालं देतो, आज देतो, उद्या देतो म्हणून मी गेल्या महिन्यात चौदा डिसेंबरला त्याच्या घरासमोर आमरण उपोषण केलं आणि त्याने मला आठ दिवसात पैसे देतो म्हणून मला त्यानं लेखी दिलेलं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ शूटिंग माझ्याकडे आहेत की कबूल करतोय की मी आज देतो, उद्या देतो, पण तो अद्याप पैसे देत नाहीत. माझ्यासारख्या व्यापाऱ्याचे अकरा कोटी रुपये सीतारामची बाकी ठेवलेले आहे त्यानं, अकरा कोटी रुपये. तर सगळ्यांचे पैसे कालच त्यानं जितूभाई शहा म्हणून कोल्हापूरची पार्टी आहे, अटक वॉरंट निघाले पंढरपूर पोलीस स्टेशनला. ते सगळ्यांचे पैसे घेऊन एक दिवस तो देश सोडून जाऊ शकतो. त्याच्या ऊस कारखान्याला ऊस जे घालतायत सभासद, तर त्यांनी ऊस घालवू नये, कारण सगळ्यांचे पैसे घेऊन तो देश सोडण्याच्या मार्गावर आहे. मी तेवीस वर्ष त्याच्याबरोबर काम केलंय कल्याण काळेबरोबर. अतिशय डिप्रेशनमध्ये शेतकऱ्यांना ठेवून तो स्वतः एकटेच पैसे साठवत होतो. वर्षाला कमीत कमी नाही म्हटलं तर त्याचे दहा खोके तो वर्षाला एकट्या कारखान्यातून काढतोय तो. हा कल्याण काळेची पद्धत आहे आणि शेत शेतकऱ्यांना अंधारात ठेवतोय.
कधीपासून बसलाय म्हणा तुमचं आंदोलन कधीपासून चालू आहे?
तुमचं आंदोलन किती दिवसापासून आहे?
माझं आंदोलन हा माझा तिसरा दिवस आहे, दुसरा दिन तिसरा दिवस आहे. मी निरंकार उपवास आहे माझा. तरी तो मध्यस्थी घालून म्हणतोय निम्मे देतो, निम्मे देतो.
कोण भेटायला आलतं का तुम्हाला म्हणा?
मी पूर्ण पैसे घेतल्याशिवाय मी इथून हलणार नाही.
भेटाय अधिकारी कोण आलते का भेटाय म्हणा?
तुम्हाला उपोषण केल्यानंतर अधिकारी कोण भेटायला आलते का?
तहसीलदारची आलतायत, तहसीलदारची येत आहेत पण उलट्या बॉम्बा चोरांच्या की तुमच्या जबाबदारीवर बसा म्हणते. मी न्याय मागतोय तहसीलदाराकडे माझे पालक या नात्याने, आणि ते म्हणतात तुमच्या जबाबदारीवर बसा. म्हणजे ह्याच्या बळी राजकीय ह्याला बळी पडतायत हे तहसीलदार वगैरे.
चला ठीक आहे, चला.
काळे पुणे मुंबई सारख्या ठिकाणी काय करतो, त्याचे उद्योग काय करतो ते सगळे मला माहिती आहेत. अतिशय नीच वृत्तीचा हा कल्याण काळे आहे. त्याच्या तोंडाकडे बघितले तरी सभासद त्याकडे कधी ऊस घालायला जाणार नाहीत. अतिशय हलकट वृत्तीचा कल्याण काळे आहे. मी त्याच्याबरोबर तेवीस वर्षे काम करतोय, तेवीस वर्षे. त्याला मी म्हणत होतो हे करू नको असले उद्योग, लोकांना लुबडू नको, व्यापाऱ्यांना सात सात कोटीचं टोप्या घालतोय हा. कोणाचे पाच लाख पाच कोटी, कोणाचे दहा कोटी, कोणाचे पंधरा कोटी, कोणाचे सात कोटी आणि शेतकऱ्यांचे दहा दहा कोटी व्यापारी. आता इथून पुढे तो बिल देऊ शकत नाही, एवढी परिस्थिती त्याची शासनीय शासकीयदृष्ट्या दरबारी खराब झालेली आहे. त्यामुळे हीन हीन वृत्तीच्या माणसाकडे कोणी आशा करू नये. त्या माणसाकडे सभासदांनी तर मुळीच नाहीये.
हा कल्याण काळे एवढ्यावरच थांबलेला नसून यांनी प्रशासनावर सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याचं कोणी ऐकत नाही, हा भाग वेगळा. पण तहसीलदारनी सुद्धा मला, नायब तहसीलदारनी म्हणलं की तुमच्या जबाबदारी तुम्ही बसा. आता मी ह्यांच्या दरबारी आलोय न्याय दे- मागण्यासाठी पालकत्व.
नाही, इथं लिहिलं नाही हो.